या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज इथे काही विशेष घडणार आहे. या विशेष घडणं म्हणजे महिलांसाठी एक आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. त्याच्याबद्दल आपण पूर्णपणे जाणून घेऊया. अदिती तटकरे मॅडमच्या अध्यक्षतेखाली हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि त्या आपण बघूया. या तरी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी का महिलांचे उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहेत. तर सर्वप्रथम जेव्हा महिला येतात, इथं वेटिंग वेटिंग एरिया आहे, इथे वेटिंग एरियामध्ये बसतात. त्याच्यानंतर इथं या साईडला या साईडला इकडचे जे स्टाफ आहे, बी डी ओचे स्टाफ आणि हॉस्पिटलचे स्टाफ हे बसून इथं पेपर काढतायत. त्यांना प्रत्येकाचा एक रजिस्ट्रेशन नंबर दिला जातो. त्या रजिस्ट्रेशन नंबरला घेऊन हे इकडं डॉक्टर बसलेले आहेत. तीन वेगवेगळ्या ठिकाणाचे डॉक्टरांना इथे बोलवण्यात आलेलं आहे. श्रीवर्धनचेच डॉक्टर आहेत, मात्र ते लोक त्यांचं हिस्ट्री घेतील आणि त्यांना बी पी वगैरे चेक करून त्यांना कुठे मार्गदर्शन कुठे पाठवायचं आहे त्यानुसार ते तिथे पाठवतील.
तर आम्ही इथं पेशंट आमच्याकडे आल्यानंतर त्यांचं चेकअप करतो, बी पी वगैरे तपासतो त्यांचा आणि त्यांना पुढे इथून रेफर करतो. म्हणजे कोणाला काही डोळ्यांचा वगैरे त्रास असेल, त्याच्यानंतर घशाचा वगैरे त्रास असेल, त्याच्यानंतर स्त्रियांचे प्रॉब्लेम असतील, तर त्या स्पेसिफिक डॉक्टरांकडे आम आम्ही त्यांना इथून रेफर करत आहे.
इथे असा हा स्टाफ, हा हॉस्पिटलचा स्टाफ आहे. हॉस्पिटलचे स्टाफ त्यांना चेक करतात आणि त्यांना ई एन टीला जायचं आहे की ऑप्थॅलला जायचं आहे की गायनेकोलॉजिस्टला जाय कडे जायचं आहे, अशा प्रकारे ते सांगून त्यांना मार्गदर्शन करतात. मग आशा सेविका, अंगणवाडी सेविका त्यांना मार्गदर्शन ते सुचवून त्यांना इकडं पुढे वेगवेगळ्या विभागात घेऊन जातात. आणि जे या या हॉस्पिटलचे वेगळे पेशंट असतात त्यांच्यासाठी केस पेपर वेगळा ठेवलेला आहे, ते पे पेशंट इकडे दाखवून देतात. तर एक नंबर इथं भिषक विभाग आहे, भिषक विभाग आहे, इथं आयुर्वेदिक विभाग आहे. तीन नंबर मॅडम तेव्हा तिथून यांना सरळ गेलं की तिथं आहे तीन नंबर. एक नंबर इथं आयुर्वेदिक डॉक्टर बसलेले आहेत आणि ते मेडिसिन देत आहेत. हृदयरोग तपासणी वगैरे करून मेडिसिन देत आहेत. त्यांना डेंटल कॉलेजचे बरेचसे डॉक्टर आलेले आहेत. नर्सिंग स्टाफ इथं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बसलेला आहे. डेंटल ओपीडी इथं चालत आहे. डेंटल ओपीडी दाताचे आपल्याला माहिती असेल की दाताचे आजार भरपूर वेगवेगळ्या प्रकाराचे असतात आणि त्यांचं स्पेशालिस्ट आल्याशिवाय ते दाताचे दा दाताचं नीट होणं थोडंसं कठीण जातं. म्हणून आम्ही त्यां त्यांचं पण मार्गदर्शन घेण्यासाठी इथं दाताचे स्पेशालिस्ट डॉक्टर आलेले आहेत. डॉक्टर तेरणा तेरणा मेडिकल कॉलेजवरून, तेरणा डेंटल कॉलेजवरून स्पेशालिस्ट आलेले आहेत. तर त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेऊन सगळ्या डा लोकांच्या दातांचं जे पण गरज आहे ते निर्माण करणार आहोत. डोळ्याचे डॉक्टर लोक बसलेले आहेत. डॉक्टर डोकल्या डोळ्याचे टेक्निशियन जे आहेत ते तपास करून मग डॉक्टरांकडे पाठवतात आणि त्यांना डोळ्याचा चष्मा लागणार आहे किंवा काय लागणार आहे त्यानुसार मार्गदर्शन करून त्यांना डोळ्याचे औषध उपचार करतात.
स्त्रीरोग तज्ज्ञांचे जे पिशवीचे आजार आहेत आणि मूळ पिशवीचे आजार असतात त्याच्यावरती उपचार करतात, तर ते डॉक्टर इथं बसलेले आहेत आणि एक एक करून पेशंट आतमध्ये जात आहेत आणि त्यांना मार्गदर्शन भेटत आहे. इथं नेत्रचिकित्सेचे डॉक्टर आहेत, तिथं चेक केल्यानंतर इकडे पाठवून देतात. डोळ्याचे डॉक्टर बसलेले आहेत इथं, ते डोळ्याचा तपास करता आहेत. गायनेकॉलॉजीच्या आतमध्ये तुम्ही बघा तर आता डी वाय पाटीलचे हॉस्पिटलचे गायनेक स्पेशालिस्ट आलेले आहेत, ते पिशवीबद्दल सगळं मार्गदर्शन त्यांना करतायत. यांना लॅबची सोय पण इथं उपलब्ध करून दिलेली आहे.
Lipid profile, Pap smear एवढ्याच test.
C B C, L F T, R F T, lipid profile, thyroid profile, liver profile अशा प्रकारचे विविध टेस्ट होऊन त्या लोकांना तसं मार्गदर्शन करण्यात येईल. त्यांचे टेस्टचे रिपोर्ट त्यांच्या घरीपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. इथं स्त्री रोग तज्ज्ञ बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून सल्ला मशवरा करून घेऊया. मॅडम, कशा कशा प्रकारचे पेशंट भेटले तुम्हाला आता?
सब पेशेंट्स मिल रहे हैं, अच्छा लग रहा है. गायनेक पेशेंट्स है, bleeding, menopausal, A N C, gynaec सब है. सारे अरेंजमेंट्स भी ठीक है, अच्छा चल रहा है.
Thank you thank you thank you. इथं तुम्ही बघू शकता हाडांच्या डॉक्टरांच्याकडे थोडं लाईन मोठी लागलेली आहे, तर आपण हळूहळू करून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. इथं ऑर्थोपेडिशियन बसलेले आहेत.
मॅक्सिमम तर तेच आहेत. रोमॅटॉइड आर्थरायटिसचे पण दोन तीन सापडलेत. आणखीन आता जनरल विकनेस आणि बॉडी एक मॅक्सिमम येत आहे.
येथे तुम्ही बघू शकता त्वचा रोग तज्ज्ञ म्हणजे स्किन स्पेशालिस्ट इथं बसलेले आहेत, तर त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया. स्किन स्पेशालिस्ट कोण आहे त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया.
हाँ, स्किन पेशेंट्स ही आ रहे हैं मोस्टली, फंगल इन्फेक्शंस के पेशेंट्स ज़्यादा हैं, जिसके कारण पूरे बॉडी में ही इचिंग वगैरह होती है। प्लस कान में बायलैटरल दोनों कान में ये, हाँ, ई एन टी के हैं ज़्यादा, आंखों के भी आ रहे हैं पेशेंट्स हमारे यहाँ। तो ठीक है, हम उनको सारी चीज़ें तो इलाज कर भी रहे हैं पेशेंट्स को।
कैंप कैसा लग रहा है आपको?
कैंप बहुत अच्छा लग रहा है, बहुत वेल ऑर्गेनाइज्ड कैंप है ये, बहुत अच्छे तरीके से ऑर्गेनाइज किया गया है। इवन सारे टेस्ट वगैरह भी पेशेंट को अच्छे से हो रहे हैं, सारे रजिस्ट्रेशन वगैरह भी अच्छे से हो रहे हैं, पेशेंट को भी इंफॉर्मेशन अच्छे से दिया जा रहा है, बहुत अच्छे से camp.
Thank you thank you sir, thank you. <clears throat> आता तुम्ही बघू शकता आदितीताईच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहे. आता आपण बघूया सर्जिकल डिपार्टमेंटचे लोक जे आलेले आहेत त्यांच्याकडे आपण जाऊन जाऊन बोलूया. सर्जरी डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आहेत, तर आता तुम्हाला कशा प्रकारचे पेशंट बघायला भेटतात इथं?
Uh, maximum patients are of pain in abdomen and are few of them are with lump or something like that.
Okay, camp कसं जात, कैसा लग रहा है आपको अभी यहाँ पे?
अभी के लिए तो काफ़ी पेशेंट्स हैं, तो देखते हैं उसके बाद.
काफ़ी पेशेंट
अभी तो स्टार्ट हुआ है, it's been one hour, but we have seen like more than twenty thirty patients till now.
बहुत very good, thank you sir, thank you very much.
Thank you.
चालू झालेल्या कॅम्पमध्ये एवढं चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आदितीताईचं खरोखरच धन्यवाद म्हणायला हरकत नाही आणि प प्रत्येक पेशंट त्यांना बोलत असेल मनापासून धन्यवाद देण्याचे प्रयत्न करत असतील. तर आता आपण एक्सरेकडे वळूया. या इकडे बघू. एक्सरेसुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
हा हा जो कार्यक्रम आहे उप- अतिशय उत्साहवर्धक आहे. आरोग्य शिबिर अ, अदितीताई तटकरे महाराष्ट्र राज्याच्या बालविकास महिला मंत्री आहेत, त्यांनी जे आयोजन केलेलं आहे ते अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. ग्रामीण भागातल्या सर्व महिलांना याचा फायदा होणार आहे आणि डेंटिस्ट डॉक्टर असतील, ऑर्थो असतील, हे सगळे डॉक्टर्स मंडळी या ठिकाणी अ, म- आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प अ, भरघोस पद्धतीने याला यश आलेलं आहे आणि सगळ्या महिला इथे जातीने आणि खूप मोठ्या संख्येने हजर आहेत.
आरोग्य तपासणीची सोय केली तर चांगलं आहे, कारण का- काही महिला कसं अ, साध्या दवाखान्यात वगैरे जातात तर ट्रीटमेंट इथे सगळे म्हणजे सगळ्या प्रकारचे अ, तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत, हा, उपलब्ध झालेले आहेत. त्याच्यामुळे अ, ग्रामीण महिलांना म्हणजे ग्रामीण महिलांना ज्यांचे म्हणजे अ, परिस्थिती पण नसते की त्या तिथपर्यंत दवाखान्यात जाण्याची, तर ही खूप सुवर्ण संधी माननीय नामदार आदितीताईंनी करून दिले, त्यांचे मी खूप आभार मानते.
तळागाळातल्या महिलेची काळजी घेणाऱ्या फक्त आणि फक्त एकमेव मंत्री म्हणजे आमच्या अदितीताई आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भूषणावह असं आहे, कारण ती आमच्या श्रीवर्धनच्या मतदारसंघातनं निवडून आम्ही दिलेली आहे आणि एवढी महिलांची काळजी घेणारी एकमेव असल्यामुळे तिचा आत्ताच्या असणाऱ्या आजच्या आरोग्य शिबिराचं इतका प- प्रतिसाद महिलांचा मिळालेला आहे की खेड्यापाड्यातून सगळ्या महिला आलेल्या आहेत.
आता बघितलं, सगळे लोक इथं उत्सुक आहेत. सगळ्या कार्य या कार्यक्रमामध्ये छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींचं पण काळजी घेतलेलं आहे. पाणी म्हणू नका, जेवण म्हणू नका आणि लाय ला रांग लावायला रांग लावायला वेगळे व्यवस्था व्यवस्था केलेली आहे. आणि डॉक्टर पण इथे कमीत कमी पन्नास डॉक्टर उपस्थित आहेत. पंचवीस डॉक्टर D Y Patil, Terna medical college आणि अ, तेरणा डेंटल कॉलेजचे उपस्थित झालेले आहेत. आणि श्रीवर्धनचे पण विविध जा जागेचे डॉक्टर, डिगी डॉ डिगीचे डॉक्टर, सी एच ओ दांडगुरीचे डॉक्टर.
ताईंच्या वाढदिवसानिमित्त आज इथे महिलांचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि आमची असे विनंती आहे सर्वांना की याचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा.
कोणता त्या डॉक्टरशी गेलेली, तिकडे गेलेली.
मग कसं बोलतात डॉक्टर लोक, कसं बोलतात, काय काय करतात, काय काय बोलले तुम्हाला, काय मार्गदर्शन केले?
विचारलं ना काय होतो काय नाही. सांधे दुखते आमच्या असं, कंबर दुखते.
तर हा विचारलं काय दुखतोय, तर मला ॲसिडिटी होते, कंबर दुखते, हात दुखतोय.
अच्छा, मग नंतर काय झालं?
नंतर ह्या गोळ्या दिल्या.
आज सकाळपासून कार्यक्रम छान प्र प्रकारे उत्तम प्रकारे सुरू झालेला आहे. आशा सेविकांना आम्ही बोलवून त्यांनी उत्तम प्रकारे सहकार्य केलेले आहे. आमच्या सरांनी, नारायणकर सरांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे. आणि मी आदित्यताईंचं खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी आज जागतिक महिलाविषयी आणि मग त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महिलांचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं सुधारेल एक त्यांनी एक खूप छान प्रकारे आज इथं मेळावा सादर केलेला आहे. आणि त्या मेळाव्यासाठी इतक्या तालुक्यातील महिलांनी पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे व आमच्या आशा सेविकांनी पण उत्तम प्रकारे आज प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही इथं आहोत आणि ते काही गोंधळ न करता व्यवस्थितरित्या पेशंटला, वयोवृद्ध महिलांना सपोर्ट करतायत. प्रत्येक वॉर्डमध्ये घेऊन जातात, कुठे वॉर्ड आहे काय आहे हे विभागलेले आहे. त्याच्यामुळे त्यांना इथल्या महिलांना कोणती म्हणजे अडचण नको येण्यासाठी आम्ही व्यवस्थितरित्या इथं काम करत आहेत. आमचं सपोर्ट म्हणजे आमचे नारायणकर सर, त्यांनी उत्तम प्रकारे आम्हाला मार्गदर्शन दिलं की आजच्या मेळाव्यासाठी. आणि माझी आशा सेविका ही माझ्यासोबतच आहे, या इथे आहेत प्रत्येकी.
खूप महिलांची काळजी घेण्यासाठी आज आदितीताई उभ्या राहिल्या, त्या खरंच खूप त्यांचं धन्यवाद.
की इथे आम्ही आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम घेऊन जो आलेलो आहे, जे रुग्णांना काही आजार असतील किंवा काही त्यांच्या प पुढच्या काही तपासण्या असतील त्यासाठी आम्ही त्यांना डी वाय पाटील हॉस्पिटलला रेफर करत आहोत. तरी आम्हाला ताईंनी आश्वासन दिलेलं आहे की जे काही रुग्ण निघतील त्या रुग्णांना आम्ही आमच्यामार्फत बस करून त्यांना डी वाय पाटील हॉस्पिटलला पोहोचवण्यात येत आहे. आदितीताई तटकरे यांचाही मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
माननीय आदितीताई तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पाच तालुक्याच्या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य कॅम्प आयोजित केले होते. त्याच्यामध्ये आत्ता आजच्या दिवशी श्रीवर्धन आणि मसाळे इथे आहे. तर या कॅम्पचा उद्देश असा आहे की महिलांची तपासणी, सर्व आजारांवर तपासणी करणे आणि त्याच्यानंतर जे ऑपरेशनसाठी रेफर केले जातील, म्हणजे ऑपरेशनसाठी कोणाचं हर्नियाचा त्रास असेल, कोणाला गर्भपिशवीचा त्रास असेल, कोणाला कॅन्सरसुद्धा असू शकेल, म्हणजे ते सस्पेक्टेड असला तरीही त्यांना डी वाय पाटीलला इथून बस केली जाईल सगळ्यांसाठी, तिथे डी वाय पाटीलला घेऊन जाईल. त्याच्यानंतर डी वाय पाटीलला त्यांचं ऑप ॲडमिट केलं जाईल. काहींच्यात एम आर आय असेल, सी टी स्कॅन असेल, ते विनामूल्य होईल. तिथे ऑपरेशन करावं लागतं, ऑपरेशनसुद्धा विना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत त्यांचं ऑपरेशन केले जातील. काही योजनेमध्ये आजार बसत नसतात, त्या त्या आजारावर कितीही खर्च लागला तरी त्या हॉस्पिटलच्या चॅरिटी अंतर्गत करावं असं मंत्री आदितीताई तटकरे यांच्या सूचना आहेत. त्यानुसार त्या हॉस्पिटलकडून सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया होणार आहे.
नाही, गोळ्या दिल्या, बी पी तपासली, शुगर शुगर म्हणजे साखर, शुगर तीच आहे म्हणा, बी पी नाही आहे, शुगर आहे साखरेचा.
हां हां
तर माझा घसा दुखतो, या या घसा दुखतोय तर बोलून
हां त्याच्यासाठी ट्रीटमेंट त्याच्यासाठी ट्रीटमेंट वगैरे भेटली मॅडम तुम्हाला?
हो, तर त्यांनी तर या तिला घसा तपासला नाही, या या- याच गोळ्या दिल्या.
दिले गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत, शूटिंग काढा तुम्ही. हां, चांगलं आहे, चांगलं आहे, बरोबर ट्रीटमेंट दिलेले मॅडम.
आणि डो सकाळी झोपायचे उठलो ना का डो असा चक्कर देशी करतं, त्यावर गोळ्या द्या कदाच.
हां, दिले दिले, ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला आनंद वाटता. अंगणवाडी आदितीताईंनी हे दिले, त्या आम्ही त्याचा पण लाभ घेतला आणि महिलांना पण गोळा करून यादी दिली आणि आदितीताईंचे आभार मानतो.
हां, उपस्थिती पण खूपच आहे, गर्दी खूप आहे आणि आमची आरोग्य तपासणी चांगल्या रीती पार पडली आहे.
आमच्या इकडे आदितीताईंनी हा खूपच मोठा कार्यक्रम ठेवला आहे, त्यामुळे सर्व गोरगरिबांना पण आरोग्य तपासणीचा लाभ मिळत आहे. त्याबद्दल आदितीताईंचं खूप खूप आभार आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तरी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इथं ब- भरपूर गोळ्यांचा साठा आहे. त्या कॅम्पसाठी बऱ्याचशा गोळ्या मागवलेल्या आहेत. सर, तुम्ही सांगा सगळं गोळ्यांच्याबद्दल सांगा सगळं.
हा, मी औषध निर्माण अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन येथून. आपल्याकडं स्त्री रुग्णांसाठी सगळेच औषधं इथं अवेलेबल आहेत. जवळपास हे मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासांसाठी एफ एस एफ ए, त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्स आणि त्याच्यानंतर पोटदुखीवरती मेट्रोनिडाझोल टॅबलेट आहे आणि अपचन होण्या अपचन होणाऱ्या पेशंटसाठी आपल्याकडं पॅन फोर्टी टॅबलेट आहे, जेणेकरून पचन चा चांगलं व्हावं. त्याच्यानंतर दुखण्यावरती आपल्याकडे डायक्लो आहेत, सर्दीसाठी सिट्रिझिन इन टॅबलेट आहेत, त्याच्यानंतर कॅल्शियम व्हिटॅमिन डी थ्री हे पण साठा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि फंगल इन्फेक्शनसाठी आपल्याकडं फ्लुकोनाझोल ही टॅबलेट आहे. ठीक आहे. आणि त्याच्यासाठीच ऑइंटमेंट पण उपलब्ध आहे आपल्याकडं, मायक्नो मायकोनाझोल म्हणून. ठीक आहे. अशा प्रकारच्या सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञासाठी आणि ऑर्थोपेडिक पेशंटसाठी सगळ्या प्रकारचे औषध आपल्याकडे उपलब्ध आहेत.
इथं गोळ्यांचा साठासुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. काही रुग्णालयाचे पण गोळ्या आहेत, काही मेडिसिन पण मागवलेले आहेत. आदिती तटकरे यांच्या सौ सौजन्याने काही मेडिसिन्स पण मागवलेले आहेत. ज्या लोकांना मोठ्या मोठ्या आजारांची आजारांसाठी ऑपरेशनसाठी पैसे लागतात, त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड म्हणून एक आहे, जे सरकारमार्फत मोफत एक कार्ड बनवलं जातं, ज्याच्यामध्ये पाच लाखपर्यंत लोकांचे ऑपरेशन वगैरे केले जातात. तर त्याचे कार्ड नसलेल्या लोकांना इथं आयुष्यमान कार्ड काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, इथं आयुष्यमान कार्ड काढताना मॅडम, आयुष्यमान कार्ड काढता कार्ड काढताना काय करता तुम्ही?
आयुष्यमान कार्ड काढताना आम्ही आधार कार्डवरनं आयुष्यमान कार्डसाठी चेक करतो आहे आधी. जर नाव दिसलं तर मग आम्ही आयुष्यमान कार्ड इथे बनवून देतो आहे.
Thank you. जर ज्यांना गरज आहे, आता म्हणजे ऑपरेशन करायची गरज पडणार आहे, तशा लोकांचे आयुष्यमान कार्ड इथल्या इथं काढून मग त्यांना पुढे पाठवण्यात येत आहे. बोला मॅडम, काय म्हणताय?
नमस्कार, मी श्रीवर्धनची आहे. मी डी वाय पाटीलला जॉब करते. आदितीताई तटकरे यांच्यामुळे मला खूप चांगली संधी मिळाली आहे की जे मी मुंबईला जे काम करते ते इकडे पण लोकांना त्याचा सुविधा भेटेल यासाठी.
नमस्कार, मी डॉक्टर कौस्तुभ केळसकर. आज आपल्या इथे उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन येथे आपल्या अ, अ, रायगड जिल्ह्याच्या मंत्री आणि आमदार माननीय आदितीताई तटकरे यांच्यातर्फे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज इथे कॅम्प आयोजित केला आहे. त्या कॅम्पला एकदम भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. अगदी गावागावातून, तळागाळातून लोक आलेले आहेत आणि हृदयरोग असेल किंवा मग महिलांची तपासणी असेल, बालरोग तज्ज्ञ असतील, अशा प्रकारचे सगळ्या डॉक्टर आलेले आहेत. तर आदितीताईंचे या निमित्ताने मी आभार मानतो की आपल्या इथल्या सगळ्या गावातील लोकांना आज त्यानिमित्त स्पेशालिस्ट डॉक्टरांकडून तपासणी करून घेण्याची एक संधी मिळालेली आहे. धन्यवाद.
तर तुम्ही बघितलात, इथले डॉक्टर स्वतःसुद्धा हर्षवून गेलेले आहेत. असं काम करायला पहि पहिल्यांदाच भेटत आहे काय की वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर इथं उपलब्ध झालेले आहेत. डी वाय पाटील म्हणू नका, तेरणा म्हणू नका आणि लाईफ सायन्सचे एन जी ओ त्यांचे पण मदत खूप झालेली आहे. श्रीवर्धनचे वेगवेगळे डॉक्टर्ससुद्धा इथं आलेले आहेत आणि ते इथं येऊन मदत करतात, सहकार्य करतात आणि अशा प्रकारे हे शिबिर खूप चांगल्या प्रकारे राबवण्यात येत आहे. तर आदितीताई, तुम्हाला मनापासून thank you, हृदयाने तुम्हाला धन्यवाद करतो.